झेंडा पडकलेला आहे तो पाहण्यासाठी जनमनात प्रगतीचे वारे ठाण्याच्या जनमनात आहे प्रगतीचे वारे शिवसेनेचा शिवसेनेचा सच्चा सैनिक राजन विचारे

उद्योगांना मती दिली तू गती दिली तू गावांनाही श्वास दिला तू जगण्याचे बळध्यास दिला तू महिलांसाठी शिबि कर ठाकरे घराणा म्हटलं की संघर्ष असलाच पाहिजे कांदिची ही मशाल दगदगते दग दे आणि देश माझा महाराष्ट्र घर माझा मातोश्री भगवी माझी निष्ठा हा भगवा माझा प्राण रे भगवा माझर रक्त हा भगवा माझा श्वास रे मेलो जरी या जगात भगवी माझी आग रे मेलो जरी या जगात भगवी माझी राख रे भगवी माझी राख रे आसमंतात तुंचायबांची गर्जना ही झाली हिस्तेचा लढाईची वेळ आता आली

रे सांगून गेला बाप माझा सोडू नका साथ रे ग्तार सारे पळवा पण करू नका माफ रे मशीन मध्ये डीचा घाण झाली साफ रे कॉलर आपली टाइट कारण ब्रँड आपला ठाक रे ब्रँड आपला ठाक रे ब्रँड जाबांची व सैनिक ठाण्याचा वाघ तिघे साहेबांचा मी सैनिक ठाण्याचा वाघ तिघे साहेबांचा मी सैनिक सामान्य जनतेपासून सत्य तुम्ही लपवले झाके तुम्ही आमच्या आमचं गुंड घुसवले वाटेत तर माझ्या आते लाल बुंद निखारे वाघाचा बछडा हाय तगड तो विचारे वाघाचा बछडा हाय तगड तो विचारे <वी�> स्वतःला घेतल झोपून संघटनेसाठी स्वतःला फडकवला भगवा पहिल्यांदा ठाण्याला वाटली साखर चोप दिला आम्ही शाण्याला किती आले किती गेले विरोधक गार केले शिवसेना स्पीक सैकून कानात वार केले दिल्लीला हलवायला राज्यात न वाघ गेले धर्मवीर बाप माझा आम्ही त्याची लेकरे धर्मवीर बाप माझा आम्ही त्याची लेकरे

पुढच्या वेळेस जेव्हा आम्ही येईल की भगवान जेंडा भडकलेला आहे तो पाहण्यासाठीच येईल ठाण्याच्या जन्मनात आहे प्रगतीचे वारे ठाण्याच्या जन्मनात वाहे प्रगतीचे वारे शिवसेनेचा शिवसेनेचा सच्चा सैनिक राजन विचारे

दिला तू महिलांसाठी शिबिरे करून खण करता विश्वास दिला तू काया पालट ठाण्याचा हा केला सात पहारे काया पालट ठाण्याचा हा केला सात पहारे शिवसेनेचा शिवसेनेचा सच्चा सैनिक राजन विचारे ठाकरे म्हटलं की संघर्ष असलाच पाहिजे क्रांतीची आवडी देश माझा महाराष्ट्र घर माझ मातोश्री भगवी माझी निष्ठा हा भगवा माझा प्राण रे भगवा माझ रक्त हा भगवा माझा श्वास रे मेलो जरी या जगात भगवी माझी आग रे मेलु जरी या जगात भगवी माझी राग

सैनिक ठाण्याचा वाघ तिघे साहेबांचा मी सैनिक ठाण्याचा वाघ तिघे साहेबांचा मी सैनिक सा सामान्य जनतेपासून सत्य तुम्ही लपवले शाखेत तुम्ही आमचा छंड गुंड घुसवले पाटे तर माझ्या ते लालबुंद निखारे वाघाचा हाय हा, तनर हा तनर तो विचारे वाघाचा पचडा तो विचारे जबंदच्या न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा तसेच बेलायकन दाबा